नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून कसा रोजगार मिळतो, किती रोजगार मिळतो, कशा प्रकारे आपण या योजनेअंतर्गत रोजगार मिळवू शकतो, कोणकोणत्या कामांमधून रोजगार मिळत असतो, या संबंधित सर्व प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील. याच प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, महात्मा गांधी म्हणजे नरेगा, जे की ग्रामीण भागासाठी खास करून सरकारने सुरू केलेली योजना आहे. ही योजना केंद्र सरकार व राज्य सरकार दोन्ही मिळून सुरू केली होती. राज्यातील ग्रामीण भागातील बेरोजगारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठीच रोजगार हमी योजना ही सुरू करण्यात आली होती. ग्रामीण भागातील नागरिकांना मजुरी मिळवण्यासाठी खूप साऱ्या समस्यांचा सामना करावा लागतो. त्या अडचणींना सामोरं घेऊन सरकारने रोजगार हमीतून मंजूर झालेल्या कामांमध्ये याच लोकांना रोजगार देऊन त्यांची जीवनशैली सुधारेल आणि त्यांना रोजचा रोजगार उपलब्ध होईल या आशेतून ही रोजगार हमी योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकारने सुरू केली होती. रोजगार हमी योजना ही राज्य सरकारने किंवा केंद्र सरकारने 1977मध्ये सुरू केली, जिचं की महाराष्ट्र आणि अदर स्टेटमध्येही ही योजना सुरू आहे. नियोजन करतं याचं नियोजन विभाग करत असतं. लाभार्थी कोण असते तर राज्यातील किंवा देशातील सर्व ग्रामीण भागातील राहणारे लोक याचे लाभ घेऊ शकतात. तर याचा एकमेव उद्देश आहे राज्यातील नागरिकांना रोजगार उपलब्ध करून देणे. अर्ज प्रक्रिया ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने अजून झाली नाही, तर ऑफलाईन पद्धतीनेच ही अर्ज प्रक्रिया आहे. रोजगार हमीतील जे कामं असतात ते ग्रामीण भागातील नागरिकांना उत्पन्नाचा स्रोत निर्माण करून देणे, गरीब कुटुंबांचा आर्थिक विकास करणे, ग्रामीण भागातील नागरिकांचे जीवनमान सुधारणे, ग्रामीण भागातील नागरिकांना बेरोजगारी कमी करणे, ग्रामीण भागातील नागरिकांना रोजगाराच्या नवीन नवीन संधी उपलब्ध करून देणे, ग्रामीण भागातील कुटुंबांना रोजगार मिळवून देणे आणि तो रोजगार कसा मिळेल, त्या कामामधून मिळेल याचं नियोजन करणे, हेच नरेगा म्हणजे महात्मा गांधी ग्रामीण योजनेचं उद्दिष्ट आहे. तर या योजनेसाठी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, जी की या योजनेअंतर्गत 100 दिवसापर्यंत केंद्र सरकारमार्फत रोजगार उपलब्ध करून दिला जातो. तर 100 दिवसानंतर राज्य शासनामार्फत रोजगार उपलब्ध करून देतो. म्हणजे 50-50 राज्य सरकार आणि सेंट्रल गव्हर्नमेंट. या योजनेअंतर्गत काम करणाऱ्या नागरिकांना कुशल रोजगार पुरविला जातो. रोजगार हमी योजनेचा संपूर्ण कामकाज हा अत्यंत पारदर्शक पद्धतीने केला जातो, कारण या योजनेचा कामकाज हा संगणकीय झालेला आहे. आता या योजनेचं जेवढाही कामकाज पूर्वी खूप ऑफलाईन पद्धतीने होते, तर खूप भ्रष्टाचारही व्हायचा, कुणाचे जॉब कार्ड घेऊन मस्टर घेऊन घ्यायचे. तर पूर्वी खूप याच्यामध्ये भ्रष्टाचारही झालेला आहे, परंतु आता या गोष्टींचा कुठेतरी आळा बसलेला आहे, कारण ऑनलाईन पद्धतीने सगळी प्रोसेस झाली. तर रोजगार हमी योजनेअंतर्गत लाभार्थी मजुराकडे जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. हे जॉब कार्ड काढताना तुमचे आधार लिंक असलेले बँक खाते, पासबुक झेरॉक्स देणे आवश्यक आहे, कारण त्याचं पेमेंट हे मार्फत बँकमार्फत मस्टरच्या कालावधीचं संपल्यानंतर 8 दिवसात लाभार्थी मजुरीच्या खात्यात जमा होतं. आता बघा, ठराविक अकाउंट तुमच्या अकाउंट आधार कार्डचे लिंक असेल तर त्याच अकाउंटमध्ये हे पैसे जातील, म्हणून तुमचं आधारशी कोणता अकाउंट लिंक आहे हे व्हेरीफाय करणं गरजेचं आहे नंबर देण्याच्या पहिले. तर आता याच्यासाठी कशा प्रकारे तुम्ही प्रोसेस करू शकतात, तर महाराष्ट्रात ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक लाभाची कामे देताना पुढील प्रवर्गातील कुटुंबाच्या मतांबाबत कामांना प्राधान्य देता येते. ते म्हणजे ज्यात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, विमुक्त जाती, दारिद्र्य रेषेखालील इतर कुटुंबातील करता व्यक्ती, स्त्री, शारीरिकदृष्ट्या विकलांग असलेले कुटुंबे, जमीन सुधारण्याची लाभार्थी आणि इंदिरा आवास योजनेखालील लाभार्थी एवढ्यांचा इथे समावेश होत असतो. तर या योजनेचे फायदे काय, तर ग्रामीण भागातील रोजगारांना नवीन संधी उपलब्ध होतील, ग्रामीण भागाचा आर्थिक विकास होईल, आज सरकारने उद्देश ठेवला होता. तर अर्जदार व्यक्तीचे वय 18 वर्षे पूर्ण असणे आवश्यक आहे या योजनेसाठी. तर बघा, आता यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतील, हे बघा, रोजगार हमी योजनेच्या कामाची यादी आहे, ज्यात तुम्हाला अंगणवाडी बांधकाममध्ये, ग्रामपंचायत भवन, सार्वजनिक जागेवर गोदाम, छतासह बाजार ओटा, सिमेंट रस्ता, डांबर रस्ता, पेविंग ब्लॉक, नाला मोरी बांधकाम, सिमेंट नाला बंद, RCC मुख्य निचरा प्रणाली, भूमिगत बंधारा, मत्स्यपालनाचे तलाव या इत्यादी जेवढी गव्हर्नमेंट कामं गव्हर्नमेंट योजनेमार्फत कामं देतात किंवा कामं मंजुरी होतात, त्यामध्ये नरेगाच्या जे रजिस्टर लोकं असतात त्यांना रोजगार देण्याचं प्राधान्य दिलं जातं. खूप सारे व्यवसाय याच्यामध्ये स्कीम आहेत, योजना आहेत, त्याच्यामधून जे कामं मंजूर होतात त्यांना इथे रोजगारासाठी प्राधान्य दिलं जातं. यासाठी तुम्हाला कागदपत्र लागणार तर आधार कार्ड, रेशन कार्ड, ग्रामीण रहिवासी दाखला, ग्रामसभेची मान्यता, जॉब कार्ड माहिती, मोबाईल नंबर, ईमेल ID आणि पासपोर्ट आकाराचा फोटो. तर याच्यासाठी कुठलीही ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करण्याची प्रोसेस अजूनपर्यंत नाही. तर तुम्हाला सिम्पली तुमच्या जो नरेगा किंवा तुमच्या गावात ग्रामसेवक असेल तर ग्रामसेवक जाऊन किंवा रोजगार हमी सेवक असेल त्याच्याकडे जाऊन तुम्ही तुमचं जॉब कार्ड बनवू शकतात. जॉब कार्ड बनवल्याने तुम्ही या रोजगाराच्या संधी घेऊ शकतात किंवा या या कामांमधून तुम्ही एक गव्हर्नमेंट रोजगार प्राप्त करू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, गरजू मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं पेज हे नेहमी पाहत राहा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.